नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा आज आपण काय घेतलं आहे, आज आपण घेतलं आहे तिथं वांगी, अगदी कवळी कवळी वांगी मस्तपैकी. ही चार पाच वांग्याचं आज काय बनवायचं, चला मग पाहूया पुढे आपल्याला काय बनवायचं नक्की. इथं घेतलं एक मिक्सरचं बाऊल. आता मिक्सरच्या बाऊलमध्ये आपल्याला टाकायचे आहेत ह्या चार मिरच्या. ह्या मिरच्या टाकून झाल्या की आपल्याला टाकायचा लसूण, अगदी लसूण बी भरपूर टाकलाय पहा. मग टाकायची त्याच्यात जिरी आणि आपल्याला हे पूर्ण असं वाटून घ्यायचे बरं का.
माझ्याकडं बघत आहे येड्यागत.
इथं ठेवली गॅसवर कढई, कढईत टाकलं मी तेल. चला आज काय बनवायचं, आता त्या वांग्यांचं आपल्याला काय बनवायचं. वांग्यांची बुडकं अगदी छान पद्धतीने मी कट करून घेणार आहे पहा. वांगी आहे बघा आपण सुंदर धुवून अगदी कट करून घेतलेली आहे, पूर्ण बुड काढलेलं आहे. आता ही वांगी आपल्याला तेलात सोडून द्यायची बघा. अशा पद्धतीने मी संपूर्ण वांगी तेलात सोडून देणार आहे, तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही म्हणसानी संपूर्ण वांगी कशाला बाई सोडून दिली नी, पण पाहता खरं पुढं अगदी म्हणतात ना तोंडाला चव येईन अशी आणि जुन्या गोष्टी ताज्या होतील अशी ही रेसिपी. वांगी अगदी छान पद्धतीने ही आपल्याला परतून घ्यायची बघा. पूर्ण वांग म्हणतात ना ह्याच्यात शिजून निघालं पाहिजे. चला मग झाकण ठेवूया आपण पाच मिनटं आणि पुन्हा पाहूया. चला वांगी आता आपण खालवर करून घेऊया. अगदी छान कलर आलाय, पाहू शकता तुम्ही मस्तपैकी बघा काय सुंदर कलर आलाय. आणि आपल्याला पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही आहे बरं का अजिबात. आता कमीत कमी ऐंशी टक्के ही वांगी आपली शिजत आलेली आहे. चला मग पुन्हा झाकण ठेवूया पाच मिनटं आणि पुन्हा आपण पाहूया. अगदी वांगी मौसूद अशी शिजलेली आहे बघा, खूप छान अगदी फुटलेत अशी वांगी शिजलेत बघा, खूपच मस्त अगदी बघा. आता वांगी तर शिजलेत, आता काय करायचं आहे आपल्याला, ही वांगी आपल्याला पूर्ण काढून घ्यायची बरं का.
कलर बघा किती सुंदर.
आता इथं मी संपूर्ण वांगी काढून घेते आणि व्हिडिओ बंद नका करू, तुम्ही जर बंद केला तर तुम्हाला काही कळणार नाही आहे मी कशी केली कशी बनवली. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत जा. बघा किती सुंदर कलर आला आहे ह्या वांग्यांना, वाटते ना अप्रतिम वांगी, असं वाटतं आत्ताच खावा मीठ टाकून.
आता इथे टाकली मी मोहरी, त्याच्यानंतर टाकणारे जिरी आणि मग घेणारे आपण कढीपत्ता. कढीपत्ता बी मी बारीक कट करून टाकणार आहे बरं का, असा हाताने तोडून एकदम बारीक त्याच्यात टाकून देणार आहे. तो बी अगदी छान तडतडून झालेला आहे. आता इथे दोन कांदे घेतले होते, कांदे दाखवले नाही चिरताना, कारण की कांदे हे सगळ्यांना चिर चिरायला येतात. आणि अगदी बारीक बारीक असा कांदा चिरलेला आहे, पाहू शकता तुम्ही, तो सुद्धा मी टाकून दिला आहे. चला अगदी कांदा दिसतो जास्त, पण नंतर बघा केवढीसा दिसतो. पूर्ण ते आपल्याला परतून घ्यायचे कांदा असा पूर्ण. आणि आता टाकलाय टोमॅटो. टोमॅटो बी अगदी छान पद्धतीने परतून घ्यायच्यात आपल्याला, पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी परतून घ्यायचे.
चालला.
अगदी खूपच वेगळी अशा पद्धतीने तुम्ही कधी केली का ही भाजी, मला सांगा. हे बघा पूर्ण अगदी मस्त अगदी परतून निघालेलं आहे टोमॅटो कांदा. आता टाकायचे आपल्याला जे आपण वाटण वाटले हिरव्या मिरचीतलं, हिरव्या मिरचीचा ठेचा हा टाकून द्यायचा आहे बरं का आपल्याला त्याच्यात. आणि तो बी अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचा आहे. पूर्ण त्याचा कच्चापणा हा निघून गेला पाहिजे. मग मला सांगा, अशा पद्धतीने तुम्ही ही वांग्याची भाजी केली का? अहो ही भाजी म्हणजे अगदी जुनी आठवण देण्यासारखी आहे. अगदी जुन्या आठवणी ताज्या होतात ही भाजी जर पाहिली ना. हां हे बघा अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण ते बघा किती छान परतलंय कांदा टोमॅटो अगदी सगळं मस्त झालंय परतले. आता टाकूया आपण हळद, मग टाकायची आपल्याला धना पावडर आणि आपण टाकणार आहे आता याच्यात थोडंसं म्हणतात ना मीठ, चवीपुरतं मीठ टाकून द्यायचे बरं का. पाहू शकता तुम्ही मीठ हे आपल्या अंदाजे कधी बी टाकायचं, जास्त कधी टाकायचं नाही आहे. आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं बघा छान, अगदी कलर बी खूप सुंदर दिसतोय. अजून एक वस्तू टाकायची आपल्याला, त्याच्यात टाकला मी थोडासा मटण मसाला, कारण की तिखट हे मसाले अजिबात यूज केलेले नाही आहे आपण, त्याच्यात टाकले मिरच्या त्याच्यामुळं. आणि आपल्याला बनवायचं हे भरीत, बघा मग हे भरीत आजचं भरीत तुम्हाला कसं वाटतंय बघा. तर वांगी तर मी टाकून दिली, आता हे भरीत कसं बनवायचं आणि कसं घसरायचं आहे, आता हे घसरायचं आहे आपल्याला ह्या तांब्याच्या बुडानी, पाहू शकता तुम्ही. मग मस्तपैकी या तांब्याच्या बुडानी आपण हे भरीत घसरून घेऊया.
तांब्या
अगदी सहज दबणार ही वांगी, अगदी छान शिजलेली आहेत पहा. आणि पहा मग आजचं आपलं भरीत मैत्रिणींनो, आली का नाही जुनी आठवण तुम्हाला?
सुंदर
कारण की असं पहिली पूर्वी चुलीवरच्या भाकरी झाल्या की तव्यात असं छान भरीत करायचं. आणि खरं सांगू का, चुलीवरचं जेवण अगदीच अप्रतिम चवदार लागतं बरं का. मी एवढंच का ते तव्यात न करता कढईत केलं आहे, अगदी जुन्या पद्धतीनेच केलेलं आहे, काही त्याच्यात नवीन नाही आहे. आता हे पूर्ण मी कलथ्यानी तांब्याचं काढून घेणार आहे. तांब्यानी घसरलेली काय वांगी कशी वाटतात आणि हे भरीत तुम्हाला कसं वाटतंय आजचं, नक्कीच मला सांगा मैत्रिणी कमेंट बॉक्समध्ये. आणि जर नाही आवडलं तरी सांगा आणि आवडलं तरीही सांगा की आजचं तुम्हाला हे भरीत कसं वाटतं. इथे टाकून दिली कोथिंबीर. चला मग आता आपण एकदम मस्त पद्धतीने त्याला आपण परतून घेऊया.
तो बाटला घेऊन गेलाय का ग भाऊ? बया
आणि खूप चवदार अहो, तुम्ही टिफिनला न्या, अगदी चार दिवस टिकणारं भरीत आहे, खराब काय व्हायचं नाही हे भरीत.
पप्पा किती वेळा पिऊला घालवाय गेले तेव्हा एखादीने बाटला दिला असेल. पिऊला घालवाय गेले, पप्पा नाही गेले, तोच गेला नाही घालवाय.
अगदी सोप्या पद्धतीने सोपं,
एखादीने दुपारीच पाणी आणायला लावलं.
खूप सोपी भाजी आहे आणि झटकनी पटकनी होणारी आहे, तोंडाला चव देणारी.
कुठं आहे? आणि स्वयंपाकाला तू काय वापरलं?
आता भरीत तर आपलं तयार झालं आहे बरं का.
इथं तर हाय तेवढंच आहे याच्यात पाणी.
खूप सुंदर आणि किती रंग बघा किती छान आलाय, गुंजभर खाली लागलं नाही वगैरे काही नाही, पाहू शकता तुम्ही.
भरीत झालेलं आहे, काढून दाखवते.
चला आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, भरीत संपूर्ण आपण एका प्लेटीमध्ये काढलेलं आहे.
चमचमीत
आणि पहा बरं, आजच्या भरिताची रेसिपी तुम्हाला आवडली का मैत्रिणींनो?
कढई
आजचं हे भरीत तुम्हाला कसं वाटतं? आता तुम्हीही करीत असाल.
हे आजचं भरीत
पहा किती सुंदर आहे, कलर बी किती छान दिसतो, हिरवंगार अगदी भरीत वाटतं ना.
कशी वाटली डिश?
मग चला आपण उद्या भेटूया. बाय.
बाय.